आणि स्वयंपाकाची आवड असल्यामुळे मी रमते तिथे. म्हणजे इथे सुद्धा किचनमध्ये आल्यानंतर असं वाटतं की अरे सांगा ना, काहीतरी करायला सांगा. ठीक आहे, इंटरेस्टिंग आहेत बघायला. बरं, अरुंधती आहे समोर, पण आम्ही तिला पुरून उरणार आहोत हे नेहमीच आम्ही म्हणत असतो, कारण तिला जिंकू द्यायचं नाही आहे, हा संजनाचा एक मोटो आहे.
साधं वरण भात. ॲक्च्युली मी कधी वरण भात बनवला नाही. माझं अगदी आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना माझी बहीण 2 वर्षाची होती आणि मी 4 वर्षाचा होता. ती ती त्या ओट्यावर अशी चढून तिने वरण लावलं होतं, भात लावला होता आणि अगदी 2 वर्षाची होती. त्यावेळेला माझ्या त्या शानबाग मावशी आल्या आणि त्या म्हणाल्या की अरे काय करताय, वरण भात लावतायत. ते त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की अरे एवढेसे लेकरं, 2 वर्षाचं आणि 4 वर्षाचं पोरं आई हॉस्पिटलमध्ये आणि वरण भात लावतायत.
मला असं वाटतं की आठवीत असताना उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या घरी जायचं किंवा गावी जायचं असं वगैरे असायचं. सो एका वर्षाला ते जाणं झालं नाही आणि आईचं असं म्हणणं होतं की नाही नाही नाही, आता या बसा. आणि त्यावेळेला ना ते जर्मनचे तवे किंवा असे तवे होते आणि आईने अशी घडीची पोळी केली आणि म्हणाली की ही गोल लाटायची. बरं, ऑफकोर्स त्यावेळेला पहिल्यांदाच होतं, त्यामुळे अशी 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 गोल फिरून वगैरे ती गोल कशी गोल करायची.
नमस्कार, मी Milind Gawali म्हणजेच अनिरुद्ध देशमुख, स्टार प्रवाहाच्या Aai Kuthe Kay Karte या मालिकेतला.
नमस्कार, मी Rupali Bhosle म्हणजेच संजना अनिरुद्ध देशमुख.
रुपाली आणि मिलिंद सर, तुम्ही खरंच खूप युनिक दिसताय आणि वेगळ्याच लुकमध्ये आज दिसताय. नेहमी आम्ही तुम्हाला सेटवरती बघतो, वेगळा लुक असतो आणि आज थोडा वेगळाच आहे. इवन किचन काही ड्रामा असं काही शिजतंय असं काही आहे का, किंवा काय आहे नक्की हा लुक?
नाही, अनिरुद्ध संजना म्हटल्यानंतर ड्रामा हा शिजणारच आणि आता तो कुठे शिजतोय तर महाराष्ट्राची सुगरण जोडी या कार्यक्रमामध्ये शिजतोय, प्रॉपर किचनमध्ये शिजतोय. सगळे व्यवस्थित इन्ग्रेडियंट्स आहेत आणि खूप प्लॅनिंगनी हा शिजतोय. खूप इंटरेस्टिंग ट्रॅक आहे हा. हा ज्यावेळेला ट्रॅक ऐकला तर मला असं वाटलं अरुंधती आणि मिहीर, कारण मिहीर कुक आहे, तर त्या दोघांचा ट्रॅक असेल. तर नंतर ज्यावेळेला स्क्रीन प्ले वाचला, नमिताशी बोलणं झालं, तर अनिरुद्ध संजना सुद्धा त्या कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करतायत. अनिरुद्ध आयुष्यात कधीही किचनमध्ये गेलाच नव्हता, त्यांनी कधीही कुठलाही पदार्थ तयार केला नाही. उलट अरुंधतीला तो म्हणाला अरे तुझ्या हातांना मसाल्याचा वास येतोय वगैरे असं करायचा. आता तो आलेला आहे इथे, 2 राऊंड आता आमचे झालेले आहेत, आता तिसऱ्या राऊंडमध्ये आहोत. बरं,
जसं सर म्हणाले की अनिरुद्ध संजना आहेत म्हणजे काहीतरी शिजणार आहे तर, आणि काहीतरी शिजतंय. सो ते शिजणार सुद्धा आहे आणि आम्ही शिजवणार सुद्धा आहोत. सो खूप धमाल आहे, मज्जा आहे. ऑडिशन राऊंड क्लिअर केले, फर्स्ट राऊंड क्लिअर केलं आहे. सो खूप एक वेगळ्या लेवलचा अजून एक कॉन्फिडन्स आला आहे. लोकांनाही कळणार आहे की संजनाला काय येतं आणि काय येत नाही, जे काही सतत ते म्हणत असतात. आणि अनिरुद्ध सुद्धा किती म्हणतात ना, खांद्याला खांदा देऊन किंवा सपोर्ट करून उभा आहे तिथे.
मग त्या सगळ्या गोष्टी इंटरेस्टिंग आहेत बघायला. बरं, अरुंधती आहे समोर, पण आम्ही तिला पुरून उरणार आहोत हे नेहमीच आम्ही म्हणत असतो, कारण तिला जिंकू द्यायचं नाही आहे हा संजनाचा एक मोटो आहे आणि त्याच्यासाठी ती या स्पर्धेत सुद्धा तिने भाग घेतलेला आहे. सो मजा येते करताना आणि धमाल येते.
अनिरुद्धला समृद्धी बंगला वाचवायचा आहे. आप्पा तो समृद्धी बंगला अरुंधतीला त्यातला काही भाग देतात आणि ते अनिरुद्धला नको आहे, कारण खूप कष्टाने तो बंगला त्यांनी बनवला आहे. दोन खोल्या होत्या ज्या आप्पांच्या वडिलांनी आप्पांना दिल्या होत्या आणि त्या अनिरुद्धानी वयाच्या 18व्या 19व्या वर्षी नोकरी करून, कष्ट करून त्यांनी तो अख्खा समृद्धी बंगला बांधलेला आहे. आणि तो अचानक अरुंधतीला जिचा काही संबंध नाही आहे असं अनिरुद्धला वाटतं, कारण ती आता केळकर आहे, ती देशमुख नाही आहे. आणि तिचं म्हणणं असं आहे की या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊन जे पैसे मिळतील ते मला देऊन, अनिरुद्धला देऊन ती अनिरुद्धला समृद्धी बंगल्याच्या बाहेर काढेल. हे अनिरुद्ध होऊ देणार नाही. म्हणून तो आता कुकिंग शिकतोय आणि असले भन्नाट पदार्थ करायला शिकलाय.
बघाच तुम्ही.
तुम्ही बघाच. आणि मला खरंच आवड निर्माण झाली हो. आता पुढच्या काही एपिसोडमध्ये मी किचनमध्येच असणार आहे, तुम्ही लिहून घ्या.
नक्कीच प्रेक्षकांनाही ते पाहायला आवडेल, त्या प्रश्नाकडे मी येणारच आहे. पण मालिकेमध्ये वेगवेगळे टर्न्स येत असतात, तर तुम्ही किती रेडी असता त्यासाठी की काहीतरी इंटरेस्टिंग करायला मिळणार आहे?
ॲक्च्युली मी तर रेडीच असतो, कारण इंटरेस्ट टर्न्स आल्याशिवाय तो इंटरेस्ट वाढत नाही. आम्ही जेव्हा सरप्राईज होतो तेव्हा ऑडियन्स सरप्राईज होते. आम्हाला जेव्हा इंटरेस्ट वाटतो, अरे यार हे असं किती मस्त, आणि त्यावेळेला ऑडियन्सला वाटतं अरे यार हे किती मस्त, आणि म्हणून ते कुठेतरी कनेक्शन आहे कुठेतरी. म्हणून मला नमिताचं कौतुक वाटतं की तिला दरवेळेला असं काहीतरी सुचत असतं, तिने ते खूप छान पद्धतीने लिहिलेलं असतं. आणि राजन शाहींसारखे आम्हाला प्रोड्युसर मिळालेले आहे, DKP सारखं प्रोडक्शन हाऊस मिळालेलं आहे, जो असा सेट मिळतोय. तुम्ही सेट बघा, महाराष्ट्राची सुगरण जोडीचा सेट इतका सुंदर आहे, इतका छान आहे, भन्नाटच आहे.
करेक्ट आहे, ॲब्सोल्युटली.
बरं रुपाली, तुला प्रत्येक वेळी टास्क करताना लोकांनी बघितलंय, तू प्रत्येक वेळी ॲक्सेप्ट करतेस चॅलेंजेस. हे किती चॅलेंज तुला टफ वाटतंय किंवा काय मात करणार आहेस याच्यावरती?
हे खरंच टफ वाटतंय, कारण रुपालीला जर प्रश्न विचारला असेल तर रुपालीला स्वयंपाक खरंच छान करता येतो. सुगरण सुगरण असं म्हणणार नाही, पण व्यवस्थित छान स्वयंपाक करता येतो आणि इथे मला अभिनय करावा लागतोय. सो टफ आहे माझ्यासाठी, खरंच टास्क आहे हा, की आपल्याला येत नाहीये हे दाखवणं, म्हणजे साधी लसूण सोलता येत नाहीये हे जरा जास्त झालं माझ्यासाठी, म्हणजे रुपालीसाठी. संजनाला काहीच येत नाही म्हणतात असं म्हणतात, पण आता आम्ही जे पदार्थ बनवले दोन्ही वेळेला, पहिल्या राऊंडमध्ये आणि दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा, सो हेही तुम्ही कधी पाहिलेलं नाहीये संजनाने करताना किंवा अनिरुद्धने ते करताना. म्हणजे पहिला राऊंड जेव्हा आता तुम्ही उद्या बघाल, तो उद्याचा टेलिकास्ट आहे, त्या राऊंडमध्ये बघा अनिरुद्धने काय बनवलंय आणि तितकीच भन्नाट आम्ही प्लेटिंग केलेली आहे, प्रेझेंट केलेलं आहे जजेसच्या समोर. कारण कितीही काही झालं तरी हे कॉर्पोरेट वर्ल्डमधनं आलेली ही दोन माणसं आहेत. त्यांना प्रेझेंटेशन, त्यांना त्यांच्या ह्या सगळ्या बाकीच्या ज्या कम्युनिकेशन स्किल आहेत, पर्सनॅलिटी आहे किंवा ज्या काही गोष्टी आहेत, ते हे आले त्याचं एकंदरीतच तो त्यांचाच प्रवास आहे तो आणि त्या सगळ्या गोष्टी करत आलेले आहेत. त्यामुळे अनिरुद्धने ज्या पद्धतीने ती डिश प्रेझेंट केली आहे ती प्लीज उद्याच्या एपिसोडमध्ये बघा. तुम्ही नाही त्यांना DM केले आणि नाही त्यांना विचारलं ना की सर हे आम्हालाही बनवून द्या, तर प्लीजच म्हणजे तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल ते. मज्जा येणार आहे, खरंच मज्जा येणार आहे.
म्हणजेच आता नक्कीच प्रेक्षक रेसिपी कशी असणार आहे तेही तुम्हाला विचारणार आहेत आणि DMमध्ये.
विचार.
सो मगाशीच आम्ही मिलिंद सरांना प्रश्न विचारला होता की रुपाली तर सुगरण आहे, आम्ही तिच्या हातचे पदार्थसुद्धा खाल्लेले आहेत, ते आम्हाला माहिती आहे. पण मिलिंद सरांसाठी स्पेशल अशी कुठली डिश आणली होती का? इवन आता काही प्लॅनिंग आहेत का की नवीन काही घेऊन यायचं?
वा, मिलिंद सरांसाठी आता काय, आता इथनं तर काहीच नाही बनवू शकत या लाईव्ह किचनमधनं, पण काय खायचंय तुम्हाला त्यांनी सांगावं आणि मी आणेन त्यांच्यासाठी करू.
<laughs> नाही नाही, ती अतिशय सुगरण आहे. 4.5 वर्षामध्ये असंख्य वेगळ्या वेगळ्या डिशेस तिने खाऊ घातल्या, तिच्या आईने मला खाऊ घातल्यात. त्यामुळे माझे खरं आहे ना, मी फूडी नाही आहे, पण मला जे माझ्या ताटात येतं ते मी आवडीने खातो. त्यामुळे कुठलीही गोष्ट प्रेमाने कुठल्याही माऊलीने बनवली तर मी ती आनंदाने खातोच.
<laughs>
नक्कीच प्रत्येक वेळी मी डान्स करतानाही तुम्हाला पाहतो, ते वेगळे सरप्राईज असतातच. पण रुपाली, यावेळी किचनसाठी किंवा या सीनसाठी सरांसाठी काहीतरी असं वेगळं प्लॅनिंग केलं आहेस का, किंवा त्यांना काही शिकवलं आहेस का अशी डिश किंवा काही असतं ते?
तुझी काय इच्छा आहे? मी डान्स करत किचनमध्ये काम करायचंय की डान्स करत स्वयंपाक करायचंय? नाही, असं काही नाही.
नाही नाही, हा अनिरुद्ध तिच्या भरोश्यावरच या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतोय. त्यामुळे प्रत्येक स्टेपला तो तिला विचारत असतो की काय करायचं काय नाही. आणि बरेच वेळेला ती मला जे करायला सांगते ते काही मी करत नाही, कारण मला ते काही जमत नाही आणि ते मला ना आवडत नाही. आत्ताच मी मगाशी तिला म्हटलं, त्या संजनाला म्हटलं, अनिरुद्ध म्हणतो की ही कामं मी आयुष्यात कधी केलेली नाही आहे. आईने, अरुंधतीने सुद्धा मला ही कामं सांगितलेली नाही आहेत. त्यामुळे तू माझ्याकडनं ती अपेक्षाच करू नको की मी ही कामं करेन म्हणून.
खरं खरंय. पण तो तिथे उभा आहे हेच संजनासाठी खूप आहे. आणि सरप्राईज एलिमेंट म्हणजे जेव्हा फॅमिली मेंबर्स येत आहेत, आई, अप्पा आणि आरोही जेव्हा आता तुम्हाला दिसेल पुढच्या एपिसोडमध्ये, सो ते कोणाला सपोर्ट करतायत हे बघणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. की जसं आता इक्वेशन आहे कांचन आई बरोबर किंवा अप्पांबरोबर, आरोही बरोबर, संजनाचं सुद्धा आणि अनिरुद्धचं सुद्धा जे झालेलं आहे, पण ते तिघेही कुणाला सपोर्ट करताय हे बघणं सुद्धा इंटरेस्टिंग असणार आहे. आणि मला असं वाटतं की अनिरुद्ध किचनमध्ये किंवा या स्पर्धेत उभा आहे तेच संजनासाठी खूप आहे आणि तो करतोय असं काही नाही आहे. आता जो आम्ही सेकंड राऊंडला जो पदार्थ बनवला त्याचं सगळं प्लेटिंग, प्रेझेंटेशन त्यांनीच केलेलं आहे. म्हणजे ते काय कसं गार्निश करायचं किंवा कसं प्रेझेंट करायचं.
पण ते अनिरुद्धने नाही केलं, मिलिंदने केलं.
<laughs> पण टेलिकास्टमध्ये अनिरुद्ध म्हणूनच दिसणार आहे.
हां, कारण मी ते काय खरं आमच्या सगळ्या डिशेस, प्लेट्स आमचे आर्ट डिपार्टमेंटचे श्री किंवा मयूर किंवा आपला हा करतो परेश, हे सगळे तिकडे उभे राहून आमचं छान प्लेटिंग करतात.
परेश.
पण मला थोडा वेळ होता, शॉर्टच्या मध्ये टाईम होता, म्हणून मी जरा प्रयत्न केला काही वेगळं वेगळं कटिंग करायचं.
तरी रुपाली, तुला सांगितलं की मिलिंद सरांना एखादी डिश अशी ऑर्डर करायची की म्हणजे त्यांना सांगायचं की तुझ्यासाठी बनवून आणायचं, तर कुठली डिश तू सांगशील की हां, येस.
माझ्यासाठी वरण भात.
<laughs> वा वा, साधं वरण भात. ॲक्च्युली मी कधी वरण भात बनवला नाही. माझं अगदी आई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असताना माझी बहीण 2 वर्षाची होती आणि मी 4 वर्षाचा होता. ती त्या ओट्यावर अशी चढून तिने वरण लावलं होतं, भात लावला होता आणि अगदी 2 वर्षाची होती. त्यावेळेला माझ्या त्या शानबाग मावशी आल्या आणि त्या म्हणाल्या की अरे काय करताय, वरण भात लावतायत. ते त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की अरे एवढेसे लेकरं, 2 वर्षाचं आणि 4 वर्षाचं पोरं आई हॉस्पिटलमध्ये आणि वरण भात लावतायत. मग त्या म्हणाल्या बाजूला व्हा. तर त्या दिवशी शानबाग मावशीने आम्हाला जे काय वरण भात करू दिलं नाही ते मी काय कधी केलं नाही. बहीण करत आली आहे, ती सुगरण आहे, पण मी काही केलं नाही आहे. आता तिने सांगितलं तर मी प्रयत्न करेन.
नक्कीच. रुपाली, आता सरांनी सांगितलं की त्यांची सुरुवात तिकडून झाली, तुझी सुरुवात किचनमधून कुठून झाली?
बापरे! मला असं वाटतं की 8वीत असताना उन्हाळ्याच्या सुट्टीत मामाच्या घरी जायचं किंवा गावी जायचं असं वगैरे असायचं. सो एका वर्षाला ते जाणं झालं नाही आणि आईचं असं म्हणणं होतं की नाही नाही नाही, आता या बसा. आणि त्यावेळेला ना ते जर्मनचे तवे किंवा असे तवे होते आणि आईने अशी घडीची पोळी केली आणि म्हणाली की ही गोल लाटायची. बरं, ऑफकोर्स त्यावेळेला पहिल्यांदाच होतं, त्यामुळे अशी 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 गोल फिरून वगैरे ती गोल कशी गोल करायची, तर नाही, एका जागी बसेल, पोलपाटही हलता कामा नये आणि ती गोल लाटायची. आणि ही जी काही मोमेंट आहे ती तिने दाखवली. आणि त्याच्यानंतर भात किती पाणी घालायचं, काय करायचं, हे सगळं तिने त्यावेळेला शिकवलंय. आणि उलट न घ्यायचं नाही, हातानेच ती पोळी पण चपाती पलटायची जे काय असेल ते, आणि तेल तूप जे काही लावायचं ते हाताने लावायचं, उलट न घ्यायचं. त्यामुळे आजही मला उलट न घेऊन मला जमत नाही पोळी करायला किंवा काय. फुलके वगैरे हा प्रकार मला माहीत नाही, मला घडीचीच पोळी येते आणि म्हणजे चपाती येते. आता चपाती पोळी हे तुम्ही प्लीज कॉमेंटमध्ये सांगा की त्याला चपाती म्हणतात, पोळी म्हणतात. माझ्याकडे मी लहानपणापासून त्याला चपाती म्हणत आलेले आहे.
पण काही लोक पोळी म्हणतात, काही लोक चपाती म्हणतात.
हां,
काही भागांमध्ये त्याला चपाती म्हटली जाते, काही भागांमध्ये नाशिक आणि या ठिकाणी पोळी असं म्हटलं जातं, पण दोन्ही एकच आहे.
एक्झॅक्टली, म्हणजे प्रत्येक वेळेचं वेगळं आहे. हां, तर तसं आहे. आणि आता इतकी सवय झाली, म्हणजे आईला माझ्या कधीच असं हातावर घेऊन चाखायची सवय नाही की मीठ जास्त झालंय किंवा कमी झालंय किंवा कसं काय. तिला वासावरनं कळतं आणि तीच सवय तिने मला लावली. त्यामुळे मला आता मलाही असं हातावर घेऊन टेस्ट करायची सवय नाही, त्या वासावरनं कळतं. Of course over the period ते झालंय आता. आणि स्वयंपाकाची आवड असल्यामुळे मी रमते तिथे. म्हणजे इथे सुद्धा किचनमध्ये आल्यानंतर असं वाटतं की अरे सांगा ना, काहीतरी करायला सांगा, ठीक आहे वगैरे असं वगैरे होतं. बट शूटिंग असल्यामुळे ते करता येत नाही.
चला, बाहेर पाऊस आला म्हणून आम्ही आता आत आलो आहे शेडमध्ये. जाता जाता प्रेक्षकांना हे सांगू की आई कुठे काय करते बघत राहा, असंच प्रेम आई कुठे काय करते वर करत राहा. आम्ही पण प्रामाणिक प्रयत्न करत राहू, तुम्हाला एंटरटेन करायचा, तुम्हाला छान छान एपिसोड्स द्यायचा प्रयत्न करत राहू. All the best. Star Pravah बघत राहा, आई कुठे काय करते बघत राहा.
नक्कीच उद्याचा एपिसोड मिस करू नका. कॉम्पिटिशन सुरू होत आहे उद्यापासनं आणि कोण जिंकणार हेही आम्हाला सुद्धा बघायचं आहे आणि तुम्हालाही बघायचं आहे.
अनिरुद्ध संजना जिंकणार, मी आत्ताच सांगतो.
सो let see काय आणि कशा घडामोडी होणार आहेत, काय संजना अनिरुद्ध काय करणार आहेत आणि कसं सगळे एपिसोड जाणार आहेत. सो बघायला विसरू नका आई कुठे काय करते, सोमवार ते शनिवार दुपारी 2:30 वाजता फक्त आपल्या स्टार प्रवाहावर.